मध्ये सोने चांदी गुंतवणुकीतून फसवणूक व्यापाऱ्याची लाखोंची फसवणूक मध्ये सोने चांदी भरपूर नफा मिळून देण्याची आमिष दाखवून एका व्यापाऱ्याची आर्थिक फसवणूक केली आहे या फसवणुकी प्रकरणी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे व्यापारी गिरीश टोलानी यांची फसवणूक करण्यात आली आरोपी हेमंत वालेचा प्रदीप वालेचा आणि त्यांचे गुजरात मधील दोन नातेवाईकांनी भविष्यकाळात मोठा नफा देण्याची गिरीश तोलानी यांना आमिष दाखवली त्यासाठी तोलानी यांच्याकडून चारशे पंधरा ग्रॅम सोने बारा किलो चांदीच्या विटा आणि सात लाख पस्तीस हजार रुपयाची रोख रक्कम घेतली परंतु आपण दिलेले सोने चांदी आणि रोख रक्कम आरोपींनी परत केली नाही त्यामुळे या फसवणुकी प्रकरणी व्यापारी तोलानी यांनी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात धाव देत तक्रार दाखल केली आहे या तक्रारीवरून पोलिसांनी हेमंत वालेच्या आणि प्रदीप वालेच्या यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे दरम्यान या दोघांना न्यायालयात हजर करण्यात आले होते न्यायालयाने आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे या प्रकरणातील इतर आरोपींचाही शोध पोलीस घेत आहेत सीएनआय महाराष्ट्र न्यूज साठी कृष्ण महाले ठाणे उल्हासनगर गिरीश तोलानी नावाच्या व्यक्तीला इथील दोन सोन्याचे व्यापारी हरेश लाल वलेचा आणि प्रदीप वलेचा तीन दहा यांनी सात लाख पस्तीस हजारांचं हो सोनं आणि चांदे त्यांच्यावर घेतले त्याचा मोबदला देण्यासाठी आणि पुढं जास्त किंमत तुम्हाला देतो पुढं गुंतवणूक करतोय आम्हीच दाखवून आणि त्याची ती त्यांची त्या सोन्याचे सोनंही परत केले नाही आणि त्याचा जो मुबदला तोही परत केला नाही अशा रीतीने त्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे त्या फसवणुकीवरून आपण त्याच्यात हर्षला वलेच्या आणि प्रदीप वलेच्या या दोघांना अटक केलेली आहे त्यामध्ये जो प्रदीप ओलीचा आहे त्याला अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस सूचना मिळालेली आहे